धरणातून पाणी सोडलं, पंढरपूर तालुक्यात पूरस्थिती, आमदार समाधान आवताडे यांनी केली पाहणी. पुणे परिसरात पडत असलेल्या संततधार पावसामुळे धरणे तुडुंब भरली आहेत. धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यात येत आहे. सध्या दोन्ही धरणातून सुमारे 1.75 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. यामुळे पंढरपूर शहरातील व्यसनारायण झोपडपट्टी, आंबेडकर नगर झोपडपट्टी या ठिकाणच्या सकल भागात पाणी शिरलंय. या भागातील नागरिकांना पंढरपूर नगर परिषदेकडून स्थलांतरित करण्यात आलंय. यामुळे आमदार समाधान आवताडे यांनी या ठिकाणची पाहणी करून प्रशासनातील अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी तहसीलदार, पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्यासह प्रशासनातील इतर अधिकारी उपस्थित होते. आमदार समाधान आवताडे यांनी शुक्रवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी पंढरपूर शहरातील व्यासनारायण झोपडपट्टी, गोपाळपूर या भागाची पाहणी करून स्थलांतरित करण्यात आलेल्या नागरिकांशी संपर्क साधला. यावेळी स्थलांतरित नागरिकांना कोणत्याही गोष्टीची उणीव बसू नये याची जबाबदारी घेण्यात आली, अशी सूचना पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांना दिली. यावेळी पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, नगरसेवक विक्रम शिरसाट, समाजसेवक संजय ननवरे, भारत माने, भाजपा नेते लाला पानकर, वैभव फसलकर, दत्ता काळे, शंकर सुरवसे आदींसह पंढरपूर शहरातील बहुतांश कार्यकर्ते उपस्थित होते.